दुःखदायक घटना डॉ.संपदा मुंडे, फलटण येथे कार्यरत, SDH येथे कार्यरत असलेल्या संपदा मुंडे यांच्याबद्दल घडलेली आहे. त्यांच्या आत्महत्येस जे त्यांना आत्महत्या करण्यास जे ज्यांनी प्रवृत्त केलं त्यांच्याबद्दल तर कठोर कार्यवाही व्हावीच. याच्यासाठी आम्ही आज SP office जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागणी केलेली आहे. पण अशी घटना पुढे भविष्यात कधी घडू नये याच्यासाठी काही उपाययोजना करणे खूप अत्यावश्यक गोष्ट गरजेची आहे. जसे की नवीन डॉक्टर जेव्हा PHC लेवलला कार्य करत असतात तेव्हा जेव्हा ब्रॉड डेथ किंवा ॲक्सिडेंटल डेथ किंवा पोस्टमार्टमसाठी जेव्हा बॉडी येते तेव्हा त्यांचा एक्सपिरियन्स, अनुभव थोडासा कमी असल्यामुळे त्यांना भरपूर अडचणीला सामोरे जावं लागतं. म्हणून मी आरोग्यमंत्री किंवा शासनाला, प्रशासनाला असं निवेदन करतो की अशी मागणी करत आहे की प्रत्येक SDH लेवलला आज तुम्ही फॉरेन्सिक मेडिसिनचे डॉक्टर्स अवेलेबल करून देणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं जो वैद्यकीय अधिकाऱ्यावर प्रचंड ताण येतो तो ताण कमी होऊन जाईल. तसेच फॉरेन्सिक मेडिसिनमध्ये जास्तीत जास्त लोकांची भरती व्हावी याच्यासाठी त्याचे फॉरेन्सिक मेडिसिनचे डिप्लोमा कोर्सेस महाराष्ट्रात सुरू होणं अत्यावश्यक गरजेचं आहे, जेणेकरून एक सेपरेट फॉरेन्सिक डिपार्टमेंट बनलं गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये पोस्टमार्टमसाठी सेपरेट डॉक्टर्स अवेलेबल झाले पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा हेल्थ सिस्टीममध्ये मलेरिया डिपार्टमेंट आहे, लेप्रसी डिपार्टमेंट आहे, TB department आहे, पण आज ज्या सगळ्यात जास्त क्रायसिस जिथे होतात किंवा सगळ्यात जास्त जिथे गरज आहे तसं फॉरेन्सिक मेडिसिन डिपार्टमेंट तयार नाही आहे. तर मी शासनाला, आरोग्यमंत्र्यांना, आमचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी या विषयावरती एक गांभीर्याने एक प्रत्येक तालुका लेवलला, SDH लेवलला एक सेपरेट फॉरेन्सिक मेडिसिनचं डिपार्टमेंटसुद्धा उभा करण्यात यावं. महाराष्ट्रातील अशी दुःखद घटना कुठल्याही डॉक्टरांवर परत होऊ नये याच्या काळजीसाठी एक स्वतंत्र यंत्रणा डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी लावणं अत्यावश्यक गरजेची गोष्ट आहे. याबद्दल मी सर्व डॉक्टरांच्या शिवसेना डॉक्टर सेल महाराष्ट्राच्या वतीने आज आम्ही पूर्ण जेवढे 36 जिल्हे आहेत महाराष्ट्रातले त्या 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही हे निवेदन देत आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका लेवलला, SDH लेवलला फॉरेन्सिक डिपार्टमेंट नवीन तयार करण्याची मागणी करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.